नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मानवाधिकार पत्रकार संघाच्या वतीने श्रमिकांचा जाहीर सत्कार. आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे digras शहरात सर्वत्र कौतुक. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून मानवाधिकार पत्रकार संघाच्या वतीने श्री गजानन महाराज मंदिराच्या सभागृहात रविवार दिनांक 18 जानेवारी 2026ला digras शहरातील श्रमिक हमाल बांधवांना ब्लँकेट व पुष्पगुच्छ देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला. या शानदार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील होते, तर प्रमुख अतिथी म्हणून digras विभागीय शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप मेहता, आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्यारेलाल पवार, ज्येष्ठ पत्रकार पुंडलिक इंगोले, पत्रकार अफजल खान, विस्तार अधिकारी संजय तिवडकर, सामाजिक कार्यकर्ते दिनेश सुकोडे मोरे, सेवानिवृत्त शिक्षक चौधरी इत्यादी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सोहळ्याचे प्रास्ताविक अजित पाटील महेंद्रे यांनी केले. यानिमित्त प्रमुख अतिथी डॉक्टर प्रदीप मेहता, पुंडलिक इंगोले, संजय तिवडकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन किशोर कांबळे यांनी तर आभार प्रदर्शन अशोक जाधव यांनी केले. यानिमित्त श्रमिक बांधवांनी आयोजकांचे या आगळ्यावेगळ्या उपक्रमाबद्दल आभार मानले. कार्यक्रमाला शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता अजित पाटील महेंद्रे, हनुमान रामावत, अमोल इंगोले, अशोक जाधव, किशोर कांबळे, सुरेशराव म्हात्रे यांनी अथक परिश्रम घेतले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.